आपण बघितली पुणेकरांनी अत्यंत बेफिकीरपणे सध्या ते वागतायत आणि कशा रीतीने एकीकडे पुण्यात कोरोनाचं प्रमाण किती वाढतंय हे दाखवणारा हा मार्केट यार्डमधला सगळा हाल आपण सध्या बेहाल झालेले आहेत पुणेकर आणि त्यातही नियम पाळताना दिसत नाही. पण कोरोना रुग्णांची संख्या वाढत असताना मुंबईकरांमधली देखील बेफिकिरी कमी झालेली नाहीये. मॉर्निंग वॉकला येणारे असंख्य जण विना मास्क फिरतायत. अनेक ठिकाणी गप्पांचा फड रंगतोय. सोशल डिस्टन्सिंगचे नियम त्यामुळे पायदळी तुडवले जात आहेत. मुंबईतल्या मरीन ड्राईव्हला समुद्रकिनारी अशीच गर्दी आज सकाळी पाहायला मिळाली. काहींनी मास्क घातला होता, काहींनी हनवटीवर ठेवला होता, काहींनी गळ्यात अडकवलेला होता. अशीच चित्र सध्या मुंबईकरांमध्ये देखील पाहायला मिळतात.
काही तरुण मंडळी आपल्याबरोबर आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण मुंबईतला धोका वाढायला लागलाय. मुंबईमध्ये दररोज जवळपास 2000पेक्षा जास्त नवे रुग्ण आढळून येत आहेत कोरोनाचे. त्यामुळे काही तरुण आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तू रोज मरीन ड्राईव्हवर येतेस का आणि येताना काय काळजी घेते?
काय नाही, मास्क लावायचे आहेत आणि घरी जाऊन स्वतःला सॅनिटाईज करायचं आहे. बाहेर काळजी घेण्यासारखं आता काय फक्त मास्कच आहे, अजून काही प्रोटेक्शन जे असतील ते, पण घरी जाऊन स्वतःची इम्युनिटी वाढवा आणि तेच करा, कारण की घरी बसून तर काय होणार नाहीये.
घरातून आधी निघताना मास्क लावणार हे महत्त्वाचं आहे आणि सॅनिटायझर हाताला लावून निघणं महत्त्वाचं आहे. त्याशिवाय आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे स्वतः. आता इथून घरी गेल्यानंतर पण आपण स्वतःला परत सॅनिटाईज करून गरम वगैरे पाणी घरी पिऊ शकतो आपण.
मास्क घालत नाही, काहींचा मास्क वेडावाकडा असतो, काही जण थोडा वेळ मास्क खाली करतात मग परत वर करतात, असं 100 वेळा त्यांच्या चेहऱ्याला हात लागतो, इकडे तिकडे हात लागतो. अशा लोकांना बघून तुला भीती नाही वाटत की अरे आपण अशाच वातावरणात फिरायला जातोय?
भीती वाटते, कारण आता आपल्याला माहीत नाही कोणाला आहे कोणाला नाही आहे. तर पालन करणं खूप गरजेचं झालं आहे. आता हे लोक करत नाहीत. आता असं झालं आहे की पोलीस बघून ते लोक मास्क वर करतात.
त्यामुळे मुंबईकरांनो कृपया सावध व्हा आणि या सगळ्या नियमांचं पालन करा. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.
आणि त्यामुळे प्रत्येकानं दक्ष राहण्याची किती आवश्यकता आहे हे सांगणारे दोन रिपोर्ट आता आपण बघितले. मुंबई आणि पुण्यातल्या बातमीनंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत. जोपर्यंत कोरोनाबद्दल औषध येत नाही तोपर्यंत कोणताही निष्काळजीपणा करू नका, मास्क घाला, नियम पाळा असं आवाहन पंतप्रधानांनी केलंय.
कोरोना से बनी जो परिस्थिति है उसमें जिन सतर्कताओं के विषय में सूचित किया गया है उन सतर्कताओं का पालन हम सबको करना ही करना है।
और ये भी साफ है, जब तक दवाई नहीं तब तक कोई ढिलाई नहीं.
तर मुख्यमंत्री Uddhav Thackeray देखील कोरोना दूर ठेवण्यासाठी मास्क घालणं गरजेचं आहे असं मत व्यक्त केलं.
जसं आपण इतर वेळेला बघतो जुडो कराटेचे क्लासेस, आपली मुलं किंवा मुली हे त्याच्यामध्ये जातात, जुडो कराटे शिकतात. का शिकतात? Self defence, self defence. मग ते हा हू हे ते चालूच असतं त्यांचं. आणि मग त्याच्यात जो प्रावीण्य मिळवतो, निपुणता मिळवतो, त्याला ब्लॅक बेल्ट लावतो. आणि मग आपण म्हणतो अरे माझा मुलगा ब्लॅक बेल्ट आहे, मग माझी मुलगी ब्लॅक बेल्ट आहे. आता हा ब्लॅक बेल्ट सेल्फ डिफेन्सच्या या मोहिमेमध्ये तोंडावरती लावायचा आहे मास्क. जो मास्क सार्वजनिक ठिकाणी लावून फिरेल तो मास्क म्हणजे आपला ब्लॅक बेल्ट आहे, आपलं सेल्फ डिफेन्सचं ते एक आपलं आयुध आहे.